महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात राहा बिनधास्त. नव्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरालगत असलेल्या खडकी येथील मस्जिदमध्ये मुस्लिम धर्मियांचा पवित्र धर्मग्रंथ विटंबना करण्याच्या उद्देशाने व मुस्लिम धर्मियांच्या धार्मिक भावना दुखावण्याच्या उद्देशाने मस्जिदमध्ये घुसून धार्मिक ग्रंथ चोरी केल्याची घटना चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास घडली असून या प्रकरणी येवला तालुक्यातील दोन जणांवर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील एक आरोपी शहर पोलिसांनी ताब्यात घेतला आहे, तर अद्याप एक जण फरार आहे. या प्रकरणी प्रत्यक्षदर्शी अरबाज शाकीर शेख वय वर्ष बावीस राहणार खडकी कोपरगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी सुनील अरुण दाभाडे वय वर्ष चोवीस राहणार बोकटे तालुका येवला जिल्हा नाशिक व नवनाथ यांच्या विरोधात कोपरगाव शहर पोलिसांनी भादवी कलम दोनशे पंच्याण्णव अ तीनशे एकोणऐंशी पाचशे चार चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदर आरोपीला न्यायालयात हजर केला असता त्यास दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान घटना घडल्यानंतर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यासमोर मोठ्या संख्येनं मुस्लिम समाजबांधव जमा झाले होते. शहर पोलिसांनी आरोपींवर कडक कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर जमाव निघून गेला होता. घटनास्थळी डीवायएसपी संदीप मिटके, शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश येसेकर, उपपोलीस निरीक्षक रोहिदास ठोंबरे यांनी भेट देत घटनास्थळाची पाहणी करत सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या मदतीनं पुढील तपास शहर पोलीस करत आहेत. याबाबत पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी अधिक माहिती दिली आहे.
कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये खडकी या गावी दिनांक चौदा एक दोन हजार चोवीस रोजी मस्जिदमध्ये दुपारच्या वेळेस एक इसम आतमध्ये जाऊन धार्मिक ग्रंथ याने हातात घेऊन बाहेर आलेला होता. तर मुस्लिमांच्या भावना त्या ठिकाणी दुखावल्या गेल्या. तर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टरी दाखल करण्यात आलेला आहेत. दोनशे पंच्याण्णव अ, तीनशे एकोणऐंशी, पाचशे चार चौतीस या कलमान्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली त्याला आणि पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहेत. त्याच्यात अधिक तपास चालू आहेत. तपासामध्ये याच्यासोबत कोणी होतं का, त्याचप्रमाणे हा कोणत्या उद्देशाने आलेला होता, या सर्व बाजूनी तपास माननीय पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर, अप्पर पोलीस अधीक्षक madam S D P O Shirdi यांच्या मार्गदर्शनाखाली तपास चालू आहेत.
आत्तापर्यंत तपासात काय निष्पन्न झालं आहे?
तपासामध्ये हा आरोपी तिथे लावलेल्या कॅमेऱ्यामध्ये दिसतो आहे, एकटाच आहे. हा आला आतमध्ये आणि परत बाहेर दिसता जाताना दिसतो आहे. आरोपी हाच आहे, त्यामुळे त्याच्यावर पुढची कारवाई चालूच आहे. त्याचप्रमाणे अधिक माहिती, अधिक तपास घेऊन याची पुढील कारवाई चालू आहेत.
नागरिकांना काय आवाहन करणार?
सर्व नागरिकांना, hindu muslim बांधव या सर्वांना एक आग्रहाची विनंती राहील की आपण आपल्या धार्मिक स्थळी आम्ही सी सी टी व्ही कॅमेरे प्रत्येक या अगोदर पण लावण्यास सांगितले. त्याचप्रमाणे आपण आपला जातीय सलोखा हा चांगला राहावा याकरिता आम्ही वेळोवेळी सर्वांना क शांतता कमिटीची मिटिंग घेतलेली आहेत. त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी, सर्वसामान्य त्या ठिकाणचे नागरिक, मौलाना, हिंदू धर्माचे पुजारी या सर्वांची आम्ही वेळोवेळी मिटिंग घेत असतो आणि काही अडीअडचणी असल्यास आम्हाला कधी पण याबाबत आपण सांगावे आणि कुठलाही एक धार्मिक तेढ निर्माण होऊ नये याकरिता आम्ही सर्वस्व प्रयत्न करीत आहोत. सर्वांचे सहकार्य आम्हाला मिळावे अशी आमची अपेक्षा आहेत.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.